हा आता कसं म्हणत होता तू, काय योजना आहे तुझ्या डुकशात आता सांग. कर इथं खुली काय मंडप कॅटरर्स काय कसं काय करायचं आहे ते, कोणती योजना आहे म्हणत होता, बोल आता काय होतं, कसं करावं म्हटलं आता सगळं. हं? हा तर बाबा आता आपण असं करू समजा, मंडप आणू तर मंडप अलगचा राहते, मग स्वयंपाक अलगचे राहते आणि मग आपल्याला भांडे अलग आणायला लागन. असं बाबा आपल्याला सगळं अलग अलग आणायला खर्च जास्त लागेल. खर्चात पडू आपण, खर्च तर खर्च आपल्याला आपला टाइम बी वेस्ट होईल आणि आपल्याला भागदौड भागदौड धावपळ धावपळ खूप करावं लागेल. धावपळ तर करणं आहेच आता, लग्न म्हटलं म्हणजे धावपळ केल्याशिवाय होते काय? हं? एवढ्या सगळ्या तयारी एकखट्टे करणं म्हणजे एकखट्टेही म्हणाल आपण भिडू बी पंधरा दिवसा पहिले तरी बी धावपळ तर होते, टायमावर धावपळ होते. आता लग्न घर म्हटलं म्हणजे धावपळ धावपळ भाग धावपळ धावपळ होते. आता कोणता असा तुझ्यापाशी सोपा उपाय आहे मग, कोणती अशी सोपा सोपी योजना आहे का ज्यामुळे धावपळ बिलकुल होणार नाही, एकदम शांततेत पार पडून सगळं? हा तेच ते तेच सांगतो बाबा. हे पहा आपण असं अलगून अलगून आणल्यापेक्षा मी तर म्हणतो एक हॉल करून घ्या. एक हॉल केला तर मग त्या हॉल हॉलमध्ये आपण त्या हॉलले पैसे देऊन दिले पुरे, तर मग खाना पिना काय व्यवस्था पाहुण्याची सगळं खुर्च्या डेकोरेशन सगळं ते पाहिजे. आपल्याला काही करणं नाही, फक्त आपल्याला पैसा देणं आणि अशा अशा रीतीने आम्हाला करून पाहिजे असं सांगणं, एवढं आपलं आहे बस, बाकी मग काही नाही. पण दादा मग आता इथे इथं जवळपास तर आपल्याला भेटणार नाही हॉल, दूरच भेटन जरासं, एक दोन किलोमीटर तर दूरच आहे, दूरच आहे. मग आपल्याला इथून घरून पाहुणे नेवाले बी गाड्या लागन, ते तेच पडते. आपण मदन आपण पत्रिकेत टाकलं आहे, तुला आठवत असेल टीप म्हणून आपण पत्रिकेत लग्न स्थळ टाकलं आहे. लग्न स्थळ आपण आपलं नाही टाकलं, आपलं घर नाही टाकलं, ते हॉल टाकलं. मी पहिलेच जाऊन विचारपूस करून आलो तिथं, एकदम बेस्ट हॉल आहे, मस्त हॉल आहे, सगळी व्यवस्था तिथं आहे, एकदम स्वच्छतेचं ध्यान ठेवलं आहे तिथं, बरोबर स्वच्छता वगैरे सगळं, पाहुण्याची जराही हेळसांड होणार नाही तिथं. हो काय दादा टाकलं येतो ना, मला माहीतच नाही. पहिलेच तू पहिलेच पूर्ण व्यवस्था करून ठेवलं मग. हो बाबा पहिलेच मी पूर्ण व्यवस्था करून ठेवलं, फक्त तुम्हाला सांगायचं होतं, मला पक्क माहित होतं की तुम्ही राजी होईल. हं? फक्त आपल्याला पैसा देणं आहे, बाकी सगळंच एक लोक करून देते. आणि पाहुणे बी आपल्या घरी राहणार नाही, तिथं रुमा रुमा आहे, पाहुणे दोन दिवस लग्न होईपर्यंत पाहुणे तिथंच. हं? पाहुणे तिथंच, लग्न झालं का नवरी निघ गेली, नवरी गेली का मग खाली करायचा तो, आणि मग ज्या पाहुण्याला तिथून जात असलं तर जातील, घरी येवायचं असलं तर घरी येतील, आपल्याला जराही दांगडो नाही पाहुणे इथं.
मस्त आहे मग तर भाऊजी, एक नंबर आयडिया आहे तुमची तर. म्हणजे अं, हळदीपासून येतात पाहुणे तर हळदीपासून तिथंच काय पाहुणे हॉलमध्येच राहायचे काय? हळद गिळद हॉलमध्येच लावायचे काय? नाही, हळद कायले हॉलमध्ये लावायची, हळद घरीच लावू आणि लागन तर दुसऱ्या दिवशी जाऊ मग हॉलमध्ये.
हो हळद घरीच लावायची, फक्त एका दिवसासाठी मी हॉल केलो. लग्नाच्या दिवशी दहा वाजता नऊ वाजता आपल्याला हॉलमध्ये पोहोचून जावायचं. पुऱ्या घरातले पाहुणे घेऊन, जे काही पाहुणे हळदीच्या दिवशी येतात ते सगळे पाहुणे घेऊन तयारी करा नाही करा, कपडे घेऊन तिथं चला, तिथं तयारी करा, बस नऊ वाजताच आपल्याला हॉलमध्ये पोहोचायचं आहे.
आणि लग्नाच्या दिवशी अं, एकच दिवस केला का मग हॉल, मग लग्न झालं का वापस घरी? मी म्हणतो का भाऊ- भाऊजी मग असंच काऊन नाही केलं मग हळदीच्या दिवसपासून तिथंच घरी जरा एकदा म्हणून झाला असता ना, चहा बना, नाश्ता बना, स्वयंपाक करा, हे करा, काहीच नसतं जम झालं मस्त तिथंच पाहुणे राहिले आणि तिथूनच गेले असते.
हम्म एकदम तसंही जमत नाही ना. आपले नेटिव्ह पाहुणे जे आहे घरगुती पाहुणे ते तर हळदीच्या दिवशी येतीलच. जे दूर दूरचे थोडेसे दूरचे पाहुणे असले ते येतील टायमावर, तर टायमावर येतील ते डायरेक्ट तिथं हॉलमध्ये जातील, असं माय म्हणणं आहे. तर मग घरी पाणी द्या रे, चहा बनवा रे, पण मग नाश्ता द्या रे, स्वयंपाक होतपर्यंत लेकरं लढते, हे ते आपलं हे ते काही राडा राहणार नाही घरी. बस लग्नाच्या दिवशी हॉलमध्ये असं आहे.
हळद काय तिथं हॉलमध्ये लावायची, हळद गिळद इथंच लावायची, सकाळी नाय नोरागी करून मग जायचं नाही तिथं म्हणून हॉलमध्ये.
हो हॉलमध्ये नाईन की झाला का मग तसंच चाललं जावाचं तिथं, तिथं तयाऱ्या करायच्या. चला झालं कम्प्लीट बाबा. हे पा हॉलच केला आहे तुम्ही आणि तुम्हाला काही टेन्शन घेवायची गरज नाही. हा शामियाना नाही आणा लागत, भांडे नाही आणा लागत, स्वयंपाक नाही आणा लागत ना, किराणा नाही आणा लागत, सगळं ते करते. पैसा देऊन दिला बस, आपण एका साईडनं उभं राहा, सगळं करते ते, पुरी व्यवस्था करते. हम्म झालं तर मग काय लागते मग, ठीक आहे.
बापा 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 बापा, अजून कोण कोण आलं रे तुमच्या संग? हा दोघंच आले काय ना, अजून आलं का कोणी? कोण आलं? हा काजलची आई बाबा असन. हो काय बरं झालं येऊन गेले तर. हा
आई आम्ही दोघं चाललो ना, ते काजलचे आई बाबा आमच्या संग काय येतील, ते येतील त्याचे ते, आम्ही दोघं चालू आम्ही.
आ दोघंच आले?
आई काहून अशी अचंबित होऊन राहिली तू? दोघंच नाही तर कोणा कोणाला आणू सारं यवतमाळच घेऊन येऊ का, साऱ्या लोकांचेच घेऊन येऊ काय? आलो आम्ही, आम्हाला येवायचं होतं, आलो आम्ही दोघं.
अरे तो या बॅगा मग या पाच पाच बॅगा कोणाच्या होय? एवढ्या मोठ्या बॅगा सामान पाठवून दिलं असन तुमच्या जवळ कोण? नाही नाही बापूजी, कायले कोणाचं सामान आणलं, आपलं आपलं घेऊन यावा.
आई वहिनी आमचं दोघांचंच सामान होई, कोणी नाही आलं आमच्या संग, आणि कोण आमच्या पाशी सामान पाठवून कोण ना कोणी, आमचंच सामान होय दोघाचं.
दोघाचं सामान एवढं? हो ना बापा, पाच पाच बॅगा आणि ते बी एवढ्या मोठाल्या मोठाल्या. काय आणलं बापा असं? हं? अजून कपडा लत्ता तर घेवाचाच आहे, आमच्या घेवाच्याच आहे, आज चाललो आम्ही घेवाले, आणि तुमचे घेवाच्याच आहे काय ना मग हे काय होय बापा एवढं मोठं?
आमची झाली वहिनी, आमची पुरी लग्नाची शॉपिंग झाली. हे पुरे लग्नाचे कपडे होई आमचे घालायचे, हळदीच्या पहिल्या दिवसचे अलगचे, हळदीच्या दिवसचे, लग्नाच्या दिवसचे, मग संध्याकाळचे, मग आपलं रिसेप्शनचे, मग पाहुणे जाते तवाचे, मग आम्ही जाऊ तवाचे. मग काही इथं मेकअपचं सामान, एक एक बॅग तर इथं मेकअपचं सामान आहे, आणि दोन बॅग माझे कपडे, दोन बॅग हिचे कपडे.
बापा बापा तीर मारला बापूजी तुम्ही तर. हं? तुम्ही ते एक पाऊल समोरच निघाले, आमचे घेवाचेच आहे कपडे ना, तुम्ही कपडे घेऊन येऊन गेले बापा. हं?
मग काय वाट पाहता का, आम्ही घेऊन आलो तिथूनच.
आणि मेकअप काय काय आणली हो काजल? एक बॅग भरली म्हणते तू मेकअप ना बापा, असं काय घेतलं बापा? आम्ही अजून टिकली काजळ नाही घेतलं, हा ते सिंदूर नाही घेतलं, पावडर नाही घेतलं, आणि तू एक एक मोठी बॅग भरून घेऊन आले मेकअपचं. अजून ननदबाईनं मेकअप नाही घेतला.
घे म्हणे, हे म्हणत होते घेऊन घे म्हणे, मग तिथून काही जावायला भेटणार नाही म्हणे, आता काम काम राहीन म्हणे घरी, तर म्हणून मग घेऊन घेतलं. मग मी सगळंच घेऊन घेतलं, मग मेकअप किट हे ते सर्वच घेऊन घेतलं. भल्लेच आहे तुम्ही बापूजी, भल्लेच आहे तुम्ही मतलबी. आपलं ना आपल्या बायकोच पाहिलं पहिले, आमचा विचार केला घरच्यानं घेतलं असन का नाही घेतलं असन, तुमचं तुमचं पाहिलं, आपला आपलाच विचार केला काय फक्त. आता घेऊ दे ना, घेतलं तर घेतलं, जाऊ दे ना. आणि कसं तसं इथून घ्यावंच लागत होतं त्याले, मग आणलं तिथून आणलं, काय ते आपला विचार म्हणजे काय. आता बाई तसं नाही, थोडासा दुसऱ्याचा बी विचार करायचा असते माणसानं. आपण त्याचा विचार करून राहिलो नाही ते येतीन तर आपण कपडे घेवाले जाऊ, आपण हे ठेवा ते येतीन ते हे करू ठेवते, आणि यानं केला का आपला विचार? यानं कसं स्वतः स्वतःच मस्त घेऊन घेतलं, आणि ते बी एवढं मोठं बापा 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 पाच बॅगा भरून आणल्या म्हणजे का कमी झाल्या का त्या? आणि तुम्ही बोलता आत्या बाई, मग आपण काय त्याचा विचार करा, त्या त्यानं आपला विचार नाही केला तर?
आई मला काय माहित तुमचं घेवाचंच आहे म्हणून, नाही तर मी.
तुम्ही नाही घेतलं असतं का मग? माहित राहिलं असतं तर तरी घेतलं असतं तुम्ही. आमचा काही विचार केला का नाही? फक्त तुमचा बापूजी स्वतःचा आणि स्वतःच्या बायकोचा विचार करता तुम्ही, दुसऱ्याचा विचार केला तुम्ही कधी परिवाराचा? बरं ठीक आहे, राहू दे आता, लग्न घरी मतलब नाही, येन तेन स्वार्थ काय. चला आले आता, आणलं तर आणलं, चला आम्ही जातोच आता घेवाले. बरं या मग, ये बाई काजल, ये ये राकेश ये, बसा चला, आणि बॅगा ठेवा रूम मध्ये तुमच्या. मी म्हटलं तू लवकर येशील, टायमावरच आली तू तर काजल. काय बिंदुताई, हे बा नवीन वर्ष बी म्हणतातच, आमच्या लग्नाचा वाढदिवस बी येऊन राहिला आता सात तारखेला, तर आम्ही प्लॅन करत होतो का बा घुमाले कुठं जा, लग्नाचा पहिला वाढदिवस आहे, तर त्याच्यानं मग का नाही आलो नाही राहिलं. मग मग हे म्हणे का आता मा बहिणीचं लग्न महत्वाचं आहे म्हणे, आपल्या लग्नाचा वाढदिवस महत्वाचा नाही म्हणे, वाढदिवस तर दरवर्षी येईन म्हणे, लग्न नाही येईन म्हणे दरवर्षी. तर म्हणून मग काल मग काल रातभर फिरलो घुमलो, मस्त शॉपिंग केली आणि मग आज इकडे आलो, त्याच्यानं उशीर झाला. सगळं मधातच आलं ना बिंदुताई, आज ननदबाईचं लग्न बी, ते नवीन वर्ष बी, जुनं वर्ष बी आणि आमच्या लग्नाचा वाढदिवस बी, सगळं मधातच आलं. ननदबाईचं लग्न एक तर पहिले काढायला पाहिजे होतं, नाही तर नंतर काढायला पाहिजे होतं, दहाच्या दहा तारखेच्या नंतर, तर जमलं असतं सगळं. हम्म जेवढ जसा शुभ दिवस दिसला त्याला तसं काढलं त्यानं, आता एवढं समजलं नाही कोणाले. तर तुमचंही लग्न झालं, तुमचंही लग्न तर नवीन वर्षातच तर झालं ना, थर्टी फर्स्ट नवीन ते होतं, हे होतं, लग्नाच्या तयारी तेही होतं. हम्म तर गडबड गडबडच होऊन राहिली दोन वर्षापासून, मागच्या वर्षी तुमच्या लग्नाची आणि ह्या वर्षी आता ननदबाईच्या लग्नाची गडबड गडबड. आता पुढच्या वर्षी काय माहित आता कायची गडबड होते तर. <laughs> काही नाही होत बिंदुताई, काही नाही होत. आणि आता काय काय राहिलं बाकी काय आहे काय नाही, चला करून टाकू पटापट काम आता. बिंदुताई पाहा ना पाहा ना, आपण राहिलो मागच्या मागत, हा एक दोन पाऊल समोरच आहे आपल्यापेक्षा. काहून बापा ललित आता काय झालं तुला, काय ना समोर आहे ते? अहो बिंदुताई आता पहा ना किती तुम्ही तर अंदरच आहे बापा, एक बॅग भरून मेकअपचं सामान घेतलंय ना, काय काय घेतलं काय काय नाही तर काय माहित बापा. आणि लग्नाचे शॉपिंग कपडे गिपडे सरच घेऊन घेतलं म्हणते दोघांना बी, पहा बरं. हो का काजल, झालं का, घेतलं का सगळं लग्नाचे कपडे गिपडे काय घेतलं लग्नात घालायला? घेऊन घेतलं ताई, टाइम होता तर मग आता काय इथे येऊन बी घेणंच होतं ना, घेऊन घेतलं आम्ही. मी साडीच घेतली लग्नात घालायला, काय घेऊ दुसरं, साडीच चांगली लागते.
हा मी बी साडीच घेतो. तू काय घेतो वा ललिता? आता तुम्ही दोघी साड्या घेता तर मी काय घेऊ? मी साडीच घेतो. अं, तुला किती रुपयाची घेतली हो काजल लग्नात घालायची साडी? तरी ललिता ताई तरी झाली बा पंधरा हजाराची झाली लग्नात घालायची साडी पंधरा हजाराची, आणि रिसेप्शन मध्ये घालायची साडी अं, ते झाली सोळा हजाराची. अरे बापरे, मोठं काम आहे मग. दोनच साड्या मग तुला तीस एकतीस हजाराच्या झाल्या हो. मग बाकीचं बाबा अं, दोन चार पाच एक लाख उडवलेच असेल मग तुम्ही आता नाही? जास्त पण कमी नाही ललिता ताई, जास्तच खर्च झाला या महिन्याला. हम्म, लग्नाला जेवढा खर्च नाही तेवढा तुमच्या मेकअप टेकअप सामान सुमान कपड्यालाच खर्च झाला काय बापा? बरोबर नाही हो बापा, हे एवढं बापूजीचं बरोबर नाही एवढा खर्च करणं. कमावते तेवढं गमावते. उठ आता ललिता ताई आवडली साडी घेऊन घेतली, त्याने बी चांगले लेझर कोट असेच कपडे घेतले ना, ते बी चांगलेच कपडे घालते. आता लग्न एकच वेळा आहे म्हणे तर चांगलेच कपडे घालावं म्हणे, तर म्हणून घेऊनच घेतले. हम्म, एवढे मायकाचे कपडे मग लग्नात घाला ना मग अजून मग पडलेच राहते तसे. त्याच्यापेक्षा आपले अं, हमेशा घालता यावे असेच कपडे घ्यावा बापा. काय लय एवढे महाग घेतले हो. हो ना, हा तुला नाही समजत का हो काजल? चला माणसाला नाही समजत तर बाईनं तर समजून घेवा. बापूजी तसे करते, तू बी तशीच आहे. तू बी ते म्हणते घे तर तू घेऊनच घेता, तुला समजलं पाहिजे. अं, घे म्हणे तर घेऊन घेतलं बिंदू ताई. हम्म, घे म्हणलं तर घेऊन घे, घेऊनच घेवा का घे म्हणलं तर आपलाही दिमाग लावावं जरासं. एवढा खर्च नाही करावा, समोर चालून काय परिस्थिती येते काय नाही येत काय स- माहित आहे आपल्याला भविष्य, तर मग जपून चाला जरासं. हं, एवढाही खर्च एवढाही खर्च बापा, काही ना काही खूपच.
अय काही काही चालत नाही काय? चालत नाही का कपडे घेवाले आता? कालपर्यंत तर गाडीच घाई करत होती, चालत नाही का कपडे घेवाले आणि चालत नाही का कपडे घेवाले. तर चाल ना आता, चाल ना, चालत नाही का? वाट पाहून राहिले ना तुही सगळे उभे आहे सगळे ना, चाल ना. इथे काय येऊन बसली काही काही वाणी तर. हम्म
आले काय? या इकडे बसा, तुमचीच वाट पाहून राहिली मी. आ झगडा करायचा आहे मला तुमच्या संग, म्हणून मी इथे येऊन बसले. हो
काय ले बा झगडा करतो ललिता, काहून तू अशी वागतो? आपली बेडरूम होई आहे, इथं पॉझिटिव्हिटी ठेवत जाय, तिथं झगडा रूमच करून टाकली तुला तर. हम्म काही बी झालं तर तोंड फुगून इथं येऊन बसतं. हे का झगडा रूम होय का भांडण रूम होय का हे? हा भांडण करायची रूम होय का तू?
हो, हे भांडण रूम आहे म्हणून मी इथं, मला गुस्सा आला का मी इथे येऊन बसतो. तुम्ही बरोबर येता मला माहित आहे. आप- मी बाहेर राहिली असते तर ते बोलणं झालं नसतं ना माझ्या तुमच्याशी, म्हणून मग इथे येऊन बसले. हे भांडण रूम आहे माई. हो या इकडे बसा, तुम्हाला दोन गोष्टी सांगतो अकलीच्या.
अकलीच्या गोष्टी <laughs> अकलीच्या गोष्टी आणि तू <laughs> चाल बुवा, मजाक नको करू, चाल पटकन, चाल पटकन, अजून ये ना या तिकून लवकर.
हसू नका ना, मजाक नाही.
बोल काय म्हणतो?
तुम्ही तुम्ही मला हे सांगा, तुम्ही राकेश बापूजीले दहा हजार रुपये दिले होते, ते दिले वापस ते ना तुम्हाला? केले वापस? वापस देईन म्हणे काय ना? आता तेव्हा तर तुम्ही माझ्या संग बोल भांडण केलं तर मी अशी बोलली होती तर केले का मग वापस? आता किती टाइम झाला त्या गोष्टीले, किती टाइम झाला, अजूनपर्यंत त्याच्यापाशी पैसेच नाही जमले. हा पगार भेटलेच नसून द्यायले, दिले तुम्हाला वापस?
हा आता देईन, आता काय मी काय मागच लागू का त्याच्या कर्जदार सारखा? देईन. एवढी घाई कायची आली तुला? हं? तुला भेटून राहिलं ना जे पाहिजे ते?
नाही भेटून राहिलं म्हणून तर बोलून राहिली मी. हं, नाही भेटून राहिलं म्हणजे जे पाहिजे ते.
आणि तुम्ही पैसे देऊन देत जा त्याले, मागले का?
अरे बा गरज पडली असं तरीच त्यानं मागितले ना, दिलो कोणी परखेल दिलो का भावाले दिलो ना.
हो तो भाऊ तुमचा दुश्मन परवडला. हो मतलबी वानाचा. हा पैसे तुमच्यापासून घेतले आणि पहा बायकोला कशी मस्त शॉपिंग करवली. किती किती पंधरा हजाराची साडी घेऊन दिली म्हणजे तिले, पंधरा हजाराची एक, दुसरी पंधरा हजाराची. हा मेकअपचा थैला भर आणि त्यानं बी कोट न लेझर न काय काय घेतलं आणि तुमचे दहा हजार रुपये नाही देता आले त्याले. हा मी म्हणलं दोन तीन हजार खर्च झाले असं म्हणलं, नाही पाच हजार पाच लाख, मग पाच एक लाख खर्च केला त्यानं कपड्यामध्ये, खाण्यापिण्यामध्ये, मेकअप मध्ये, आणि तुमचे दहा हजार रुपये नाही देणं झाले आणि तुम्ही आपले बसले साधे भोळे. आणि बायको इथं लडलड करते.
असं तुला कोणी सांगितलं एवढा खर्च केला म्हणून? हं? एवढा खर्च करायचा असते का महाबीन कपड्यामध्ये ना मेकअप मध्ये ना खाण्यापिण्यामध्ये? काय हे जास्त झालं नाही?
अन मग केला तर हे सांगे काजल, हे म्हणे मोठी मटकून राहिली न ते, आ मायगा मायगाच्या साड्या घालून आम्हाला दाखवते दोघ दोघीले. हा आणि तुम्ही तुम्ही साधे भोळेच राहा, साधे भोळेच राहा. थो तिकूनच आला ना शॉपिंग करून सगळे, आणि आपण त्याची वाट पाहत बसलो का येईन हे दोघं आपण जाऊ. हं, ते दोघं तिथूनच शॉपिंग करून आले, पाच थैले पाच मोठ्या मोठ्या बॅगा भरून आणल्या. हा हा पडली त्याईले जरासं बी का माम घरच्या आईनं घेतलं का नाही घेतलं बा, घरच्याची खरेदी झाली का नाही झाली, वाटलं जरा कसं आपलं आपलं तुमचा भाऊ कसा स्वतःचा आणि त्याच्या बायकोचं पाहिलं त्यानं, आणि तुम्ही त्याचं पाहता.
हो असं ना मुली माहित नव्हतं एवढं का एवढा खर्च करून राहिला तू म्हणून. महाबीन बरोबर आहे. मग दहा हजार रुपये घेतले तर दिले नाही ना एवढा खर्च कपड्याला त्यांनी पंधरा हजाराची साडी. अ, काय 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 बापा काय वय आहे पंधरा हजाराची साडी?
एक नाही दोन, एक पंधराची आणि एक सोळाची. आणि मी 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 मागच्या वर्षी अं, राकेश बापूजीच्या लग्नात दहाच हजारची साडी मागवली ते किती तुमच्या सगळ्याचे तोंड फुगले होते. हं?
अं, करा लागेल मग गोष्ट आता आता नाही, आता आता राहू दे, आता फालतू मनभेद नाही करावं आता, आता राहू दे, आता लग्नभर लग्न घे झालं म्हणजे काढून ही गोष्ट मी.
हो पण दहा हजाराची गोष्ट कर जा त्याच्याजवळ आता, माग जा दहा हजार रुपये. हो आपल्या लेकराचे कपडे आपले आपल्याला खर्चाले होईल. हो एवढा ना खर्च करून राहिला तो, आणि तुमचे दहा हजार रुपये घेऊन घेतले ना देता नाही आले, मग कुठून आले त्याच्यापाशी एवढे मोठे पैसे? महिन्याभरातच आले का पैसे एवढे मोठे त्याच्यापाशी? अरे राहते त्याच्यापाशी पैसे, पण आपले दाबून ठेवते आणि तुमचे खर्च करायला पाहिजे.
मी आपला देऊन दिलो म्हटलं गरज पडली असेल त्याला म्हणून देऊन दिलो, तर मला नाही माहित होतं का एवढा पैसा आहे त्याच्यापाशी न मला मागते म्हणून.
इथं जेव्हा होत आहे होते दोघं तेव्हा नसेल त्याच्यापाशी पैसे. हम्म मग बँक मग तिथं गेले तर मग बँकेतून काढून मग ऑनलाईन पाठवून देते ना तुमच्या ह्याच्यात. काऊन नाही पाठवले? नाही पाठवले त्यांना. हा काऊन नाही पाठवले? जरासा विचार करा, तुमचे दहा हजार रुपये दिले काऊन नाही त्यांना? हं? एवढा खर्च करता आला आणि तुमचे दहा हजार रुपये नाही देता आले. हा ह्या विचार करा तुम्ही.
हम्म विचार करण्याजोगी गोष्ट आहे पण ललिता, एवढा खर्च करता आला, पंधरा पंधरा सोळा सोळा हजाराची साड्या घेता आल्या, त्याला कपडे घेता आले, माझे दहा हजार काऊन नाही दिले असं त्यानं? पाहिन मी मी डायरेक्ट नाही बोलत पण आडून आडून पाहिन, बोलून पाहिन जरासा.
मदन तूही गेला काय रे, बसला काय तिथं जाऊन? ये ना ललिता, चला ना, चला लवकर. काही चालतं बापा?
हो आई आलो आलो, चल लवकर ना, आता हे सगळं मनातून काढून टाक, कोणापाशी गोष्ट करू नको अशी, तर तुलेच वाईट म्हणतील मग. चल.
हो पण मी बी मले मामनानं घेऊ दे जा कपडे, जे बी मी मामनानं घेईन मग घेऊ दे जा, टोक जा नको.
हो चल घेजो जे घेवायचं आहे ते, चल पटकन.